महायुतीचा उमेदवार ठरलेला आहे, उदयनराजेंना तिकीट मिळालेलं आहे. कशी यंत्रणा राबवणार तुम्ही आता काय?
नाही, आमचे इलेक्शनच्या यानं उमेदवारी आता अधिकृतरित्या जाहीर झाली आहे आणि महायुतीच्या ह्याच्यातनं उमेदवार म्हणून उदयनराजे आता उमेदवार आहेत. आणि जी ताकद आहे भारतीय जनता पार्टीची या माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये, ती ताकद आम्ही पूर्णपणे पणाला लावू की आमचा भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा उमेदवार जो आहे तो निवडून आला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही वेगळी काहीही परिस्थिती या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार नाही याची मला खात्री आहे.
अ, आता अ, अ, काही सर्वे झाला आहे की महायुतीचा उमेदवार एक धोक्यात आहे, पडेल सीट म्हणून.
नाही तर सर्वे च्या बाबतीत मी नाही बोलू शकत, कारण सर्वे किती लोकांचे केले जातात, काय केले जातात हे याचा मला काय अनुभव नाही आहे. आणि आजच्या परिस्थितीत तरी असं काही म्हणजे जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये असं काही कुठं वाटत नाही की एवढा मोठा धोका, म्हणजे फॉर्म भरायच्याच आधी एवढा मोठा धोका आहे असं काही परिस्थिती नाही. निवडणुका म्हटल्या की शेवटी राजकारण आहे, इकडं तिकडं होत असतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि राजकारणातले जे डावपेच आहेत ते सगळे वापरायला लागतात. शेवटी म्हणजे आपण म्हणतो ना की राजकारणात साम दाम दंडभेद हे सगळं वापरलं जा वापरायला लागतं. ही राजकारणाची पद्धत आहे, ही काही नवीन नाही आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये उमेदवार म्हणून स्वतः उदयनराजे पण लोकांपर्यंत पोचतात, आम्ही पण सगळे आमदार लोकांमध्ये आहोत. पक्ष भारतीय जनता पार्टीची ताकद मी मागं पण बोललो की या जिल्ह्यामध्ये वाढली आहे, या लोकसभेमध्ये वाढली आहे आणि त्याचा फायदा उमेदवार निवडून आणण्यासाठी शंभर टक्के होईल. पूर्वीसुद्धा अशा पद्धतीनं काही सर्वे येत होते, पूर्वीसुद्धा भारतीय जनता पार्टीला काही राज्यांमध्ये सरकार येणार नाही वगैरे असं सांगितलं जात होतं, काही राज्यांमधले सरकार काँग्रेसचं येईल असं पण सांगितलं जात होतं, पण अनेक ठिकाणी वेगळे निकाल झाले. त्यामुळे शेवटी मतदानाला गेल्यानंतर मतदार जो आहे तो त्याच्या मतकेंद्रावर गेल्यानंतर, बूथमध्ये गेल्यानंतर काय निर्णय करतो हे आज आपण सांगू शकत नाही. आणि मला तरी एक खात्री आहे की आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी ह्यांची प्रतिमा, यांचं काम आणि यांनी राबवलेल्या समाजातील सर्व स्तरातील लोकांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, या योजना एवढ्या प्रभावीपणे राबवल्या गेल्या आहेत, त्याचा पूर्ण फायदा लाभार्थ्याच्या हातात पडतोय. कुणाकडेही जायला लागत नाही, कुणाकडेही सह्या मागायला लागत नाही, कुणाच्याही मागं लागून या ला योजना मिळवायला लागत नाहीत. लाभ जो आहे, तुम्ही लाभार्थी आहात, पात्र आहात, तुमच्याकडे लागणारी जी काय ती सगळी पत्र कागदपत्र आहेत, तुम्हाला त्या योजनेचा लाभ तुमच्या खात्यामध्ये थेट जमा होतो. कमिशन, कुणाला पैसे दे, राजकारण्यांना जाऊन भेट, स्थानिक पदाधिकाऱ्यांना भेट, असलं काही करायला लागत नाही. अधिकाऱ्यांना जाऊन भेट, काही करायला लागत नाही. थेट या सगळ्या योजना, शेतकऱ्यांची योजना असू दे, घरांच्या बाबतीत जी योजना राबवली, महिलांच्या बाबतीतल्या ज्या योजना राबवल्या, मराठा समाज असू दे, ओबीसी असू देत किंवा आता कातकरी समाज, जे आदिवासी समाज आहे त्यांच्यासाठी ज्या योजना राबवल्या, घरकुल वगैरे या सगळ्या सगळ्याचा फायदा थेट लाभार्थ्यांना मिळतोय. आणि हे पूर्वी काँग्रेसच्या सरकारमध्ये कधीही घडलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच आज पंतप्रधान मोदीजींना एवढं भारतामधनं देशातले सगळे नागरिक जे आहेत हे मोदीजी हे पंतप्रधान तिसऱ्यांदा होणार, ही म्हणजे कुणी काय म्हणायचं त्याची हे पण सांगायची गरज नाही. फक्त एवढंच आहे की चारशे पारचा जो जो नारा दिला आहे किंवा जी घोषणा दिली आहे ती आपल्याला गाठायची आणि त्याच्यामध्ये चारशेमध्ये सातारचा लोकसभेचा खासदार हा भाजपचा असणार, एवढंच मी सांगू शकतो.
ते आतापर्यंत त्यांचाच खासदार आहे तिथे गेल्या नव्याण्णवपासून. तरी उद्योगधंदे आले नाहीत अजून त्यांच्या खासदारापासून काय?
नाही, उद्योगधंद्याचा विषय तुम्ही जर बघितला तर आज नवीन एम I D C G होत होती, देगावची G M I D C G ज्याच्यावर शिक्के टाकले होते, हे शिक्के कुणामुळे उठवले गेले? ती एम I D C होऊ नये म्हणून कुणी प्रयत्न केले? ह्याचं उत्तर जरा मला वाटतं पत्रकारांनी आणि सातारकरांनी पण ह्याचा विचार केला पाहिजे. हे माझ्याकडं उत्तर आहे, पण मी आज त्याच्यावर नाही बोलणार, योग्य वेळ आल्यावर मी नक्की बोलीन, पण ह्याचा विचार केला पाहिजे. आज जे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे उद्योगधंद्यांसाठी लागणारं जे वातावरण आहे किंवा जे इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते वगैरे जे आहेत हे एवढे सुंदर झालेले आहेत, त्याचा आपण विचार केला पाहिजे. आता नवीन एम I D C आपण निगडी, कारणवाडी आणि इकडं करण्याचा प्रयत्न करतोय वरणे, त्यासाठी आपला जो काय आहे तो पाठपुरावा चालू आहे. शंभर टक्के त्या विभागामध्ये जिथं पाणी नाही, जिथं म्हणजे डोंगराळ भाग आहे, जिथं शेती होत नाही, जी पडीक जमीन आहे, अशा ठिकाणी एम I D सीची जी आहे ती उभारणी शंभर टक्के मागं लागून आम्ही पाठपुरावा करून करू. शेतकऱ्यांचा बागायती जमीन द्यायला विरोध आहे, शेवटी जबरदस्ती करून आपण जमिनी घेऊ शकत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. एम I D C वाढली नाही हे बोलणं सोपं आहे, पण जमिनी घेण्यासाठी तुम्ही शेतकऱ्यांना मारून मुटकून घेऊ शकत नाही. शेवटी जी बागायत जमीन आहे ती त्याची त्याला दिली पाहिजे. जी जिरायत आहे, जिथं पाणीच येणार नाही, जी डोंगरात आहे, खडकाळ आहे, जिथं काही करता येत नाही, अशी जमीन घेऊन ती डेव्हलप करून उद्योग व्यवसायांना देण्याचं आपलं नियोजन आहे आणि तो प्रयत्न आमचा चालू आहे.